आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातील अत्यंत वर्दळीचा रस्ता असलेल्या उघडा महादेव मंदिर ते सुपर मार्केट मोठा मारुती या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. याकडं प्रशासन मुद्दाम कानाडोळा करत आहे. या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. याबाबत आज श्री तुळजाभवानी महिला मंडळ, ओम महिला मंडळ आणि गजानन नगर, ममता कॉलनी या भागातील महिलांनी हा रस्ता त्वरित दुरुस्त करण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी व महापालिका आयुक्तांना निवेदन दिले. या रस्त्यावर बालाजी मंदिर, येलदरकर कॉलनी, समता ममता कॉलनी, स्वामी समर्थ मंदिर, दत्तनगर, भाग्यनगर, गजानन नगर, जैन मंदिर आदी परिसर असून या भागामध्ये सुमारे 30,000 लोकसंख्या आहे. गेल्या 5 वर्षापासून हा रस्ता खराब झालेला असल्यामुळं या भागातील नागरिकांचे हाल होत असल्याचं सदर महिलांनी सांगितलं आहे. हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा तात्काळ तयार करण्यात यावा, अन्यथा उपोषण करावा लागेल असा इशारा या महिलांनी दिला आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं आज 12वीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यात जिल्ह्याचा निकाल 90.42% इतका लागला असून या निकालाचं यावर्षी मुलींनी बाजी मारल्याचं दिसून आलंय. जिल्ह्यातल्या 23,185 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत, तर जिल्ह्यातून 26,055 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 25,639 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यातील 23,185 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्याची टक्केवारी 90.42 इतकी आहे. यामध्ये डिस्टिंक्शनमध्ये 2,765 विद्यार्थी, प्रथम श्रेणीत 9,478 तर द्वितीय श्रेणीत 8,996 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विज्ञान विभागात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनी निकालात बाजी मारली असून विज्ञान शाखेचा सर्वाधिक 97.13% इतका निकाल लागला आहे. कला शाखेत 9,632 विद्यार्थ्यांपैकी 7,594 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्याची टक्केवारी 81.5 इतकी आहे. तर कॉमर्स विभागाचा निकाल 89.98% इतका लागला आहे. या निकालामध्ये 86.23% मुलं तर 93.46% मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. परभणी शहरातल्या जामनाका ते दर्गा रोड या रस्त्याचं काम सुरू करण्यात यावं याकरिता सामाजिक कार्यकर्ते सय्यद अकबर अली यांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात वारंवार आंदोलनं केली, तसंच निवेदनं देखील दिली होती. त्यांच्या या आंदोलनाची दखल घेत बांधकाम विभागाच्या वतीनं आज 21 मे रोजी हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांचं दर्शन घेऊन जामनाका ते दर्गा रोड रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन इंजिनियर देवांशू मन्ना यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सय्यद अकबर अली, खाजा अशरफ, वाहतूक शाखेचे कर्मचारी अजय भराडे, युसुफ पटेल, शेख नाझीम, शेख युनुस, समीर सय्यद आदींची उपस्थिती होती.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9921691008.
माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्यावरील दहशतवादी हल्ल्याचा विरोध म्हणून दहशतवाद हिंसाचार विरोधी दिवस पाळण्यात येतो. या दहशतवाद हिंसाचार विरोधी दिनानिमित्त जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात शपथ घेण्यात आली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विदार्थे, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. परळी तालुक्यातल्या इंजेगाव येथील एकनाथ नारायण कराड यांना धनादेश अनादर प्रकरणी दोषी ठरवून गंगाखेड न्यायालयानं धनादेशाची मूळ रक्कम 1,57,189 रुपये तसंच नुकसान भरपाई म्हणून 20,000 रुपये एक महिन्याच्या आत देण्यासह 3 महिने साध्या कारावासाची शिक्षा सुनावत चांगला दणका दिला आहे. तसंच रक्कम देण्यास कसूर झाल्यास आणखी एक महिना कारावास देण्याचं न्यायालयीन आदेशात म्हटलंय. माखणीच्या गंगाखेड शुगर अँड एनर्जी यांच्याकडे सन 2011-12 या गळीत हंगामामध्ये आरोपीनं ऊसतोड व वाहतूक ठेकेदार म्हणून करार केला होता. त्या करारापोटी 9 लाख रुपये ॲडव्हान्स दिले होते. त्यानुसार त्यानं काम करणं अपेक्षित होतं, परंतु आरोपीनं कामात कसूर केली. परिणामी अंतिम हिशोब केल्यानंतर आरोपीने 2,43,170 रुपये देणं आवश्यक होतं. त्यामुळे आरोपीनं कारखान्यास त्या रकमेचा धनादेश दिला. मात्र आरोपीच्या खात्यात धनादेशा इतकी रक्कम नसल्यानं कारखान्याची फसवणूक झाली. त्यामुळं कारखान्याच्या वतीनं फिर्यादी म्हणून नंदकिशोर शर्मा यांनी गंगाखेड न्यायालयात धाव घेतली होती. युक्तिवादानंतर गंगाखेड न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायमूर्ती निशांत रुद्रभटे यांनी वरीलप्रमाणे शिक्षा ठोठावली आहे. नांदेड विभागानं उन्हाळी स्पेशल म्हणून सुरू केलेली नांदेड हडपसर गाडी पुण्यापर्यंत चालवावी ही मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाची मागणी दक्षिण मध्य रेल्वेनं मान्य केली असून आता ही गाडी 29 मे पासून पुणे मार्गे पनवेलपर्यंत धावणार आहे. उन्हाळी स्पेशल गाडी म्हणून नांदेड विभागानं हडपसरपर्यंत गाडीची घोषणा केली, परंतु मराठवाड्यातील रेल्वे प्रवासासाठी हडपसर हे ठिकाण गैरसोयीचं होतं आणि वेळापत्रकही खूप लूज टाईम असल्यानं प्रवाशांमध्ये नाराजी पसरली होती. ही गाडी सुरू झाल्यापासून मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघानं या गाडीच्या वेळापत्रकात बदल करावा तसंच या रेल्वेला पुणे मार्गे पनवेलपर्यंत चालवावं या मागणीचा रेटा लावून धरला होता. याबाबत आज प्रवासी महासंघाच्या शिष्टमंडळानं दक्षिण मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांची भेट घेत प्रवासी वर्गाच्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. या शिष्टमंडळात प्राचार्य सुरेश नाईकवाडे, डॉक्टर किरण चिद्रवार, माणिक शिंदे, नारायण आकमार, नंदकुमार दुधेवार आदींचा समावेश होता.
जिंतूरच्या विलासराव देशमुख उर्दू माध्यमिक शाळेनं आपली यशाची परंपरा कायम ठेवली आहे. या वर्षातही इयत्ता 12वीचा एकूण निकाल 90.19% इतका लागला आहे. विज्ञान शाखेचा निकाल 90.69% तर कला शाखेचा निकाल 89.83% लागला आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं संस्थाध्यक्ष आसिफुद्दीन सिद्दीकी, उपाध्यक्ष वासिफुद्दीन सिद्दीकी, मुख्याध्यापक अहमद सिद्दीकी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलं आहे. सेलू तालुक्यातल्या कुपटा येथील ज्ञानोपासक उच्च माध्यमिक विद्यालयाचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इयत्ता 12वीच्या निकालाची यशस्वी परंपरा कायम ठेवत निकाल लागला आहे. 12वी कला शाखेचा निकाल 88.88% इतका लागला असून यात विद्यालयातून अपूर्वा मेकेवाड प्रथम, दुर्गा जायभाये द्वितीय, रोहिणी खुळे तृतीय तर वैष्णवी हरकळे चतुर्थ क्रमांकावर उत्तीर्ण झाली आहे. या परीक्षेत एकूण 45 विद्यार्थी बसले होते, त्यापैकी 40 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. गुणवंताचे संस्थाध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर, सचिव संध्याताई दुधगावकर, सहसचिव समीर दुधगावकर, मुख्याध्यापक RP Talware, PS Kathole, प्राध्यापक RS Pawar, प्राध्यापक RM Raut, प्राध्यापक UV Chatte आदींनी अभिनंदन केले आहे. पाथरीच्या शांताबाई नखाते उच्च माध्यमिक विद्यालयानं HSC board परीक्षेत याही वर्षी उज्ज्वल निकालाची परंपरा कायम राखली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या 12वी बोर्ड परीक्षेत विद्यालयातील 260 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 255 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अध्यक्ष अनिल नखाते, सचिव भावनाताई नखाते, आदित्य नखाते, अजिंक्य नखाते, रमेश सरोदे, प्राचार्य KN Dahale, मुख्याध्यापक NA Yadav आदींनी अभिनंदन केलं आहे. धर्मापूर येथील ज्ञानसाधना कनिष्ठ महाविद्यालयानं उज्ज्वल निकालाची परंपरा कायम राखत HSC board परीक्षेत विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. विज्ञान शाखेचा सरासरी निकाल 100% लागला असून महाविद्यालयामध्ये विज्ञान शाखेत वैष्णवी मुंदडा प्रथम, संध्या सालमोटे द्वितीय, स्नेहा सोगे तृतीय या अशा प्रमाणात यशस्वी झाले आहेत. विशेष प्रावीण्यासह 14 विद्यार्थी तर प्रथम श्रेणीत 30 विद्यार्थ्यांनी यश मिळवले. कला शाखेचा निकाल 90% इतका लागला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्थाध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के, सचिव प्राध्यापक शीतल सोनटक्के, समन्वयक, सर्व विभाग प्रमुख व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले आहे. परभणी तालुक्यातल्या पिंगळी येथील गोकुळनाथ माध्यमिक विद्यालयाचा इयत्ता 12वीचा निकाल 100% लागला असून विशेष प्रावीण्यात 68 विद्यार्थी तर प्रथम श्रेणीमध्ये 177 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विज्ञान शाखेत प्रथम प्रथम कराळे 90%, अभिषेक राऊत 87.17% आणि अथर्व गारकर 85.67% इतके गुण घेऊन यशस्वी झाले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्थाध्यक्ष अंबादास गरुड, प्राचार्य SA गरुड आदींनी अभिनंदन केलं आहे. रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयानं आपल्या उज्ज्वल निकालाची परंपरा कायम राखत सर्व विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. विज्ञान शाखेचा सरासरी निकाल 100% लागला असून विज्ञान शाखा प्रथम कोमल बुलबुले, द्वितीय संचित अवकाळे, तृतीय तेजस्विनी बाट यांनी यश संपादन केले. तर विशेष प्रावीण्यासह 16 विद्यार्थी आणि प्रथम श्रेणीत 60 विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं प्राध्यापक किरण सोनटक्के, प्राध्यापक शीतल सोनटक्के आदींनी अभिनंदन केलं आहे.
अतिक्रमित शेतीसाठीची गायरान व निवासी गायरान जमिनीवरील अतिक्रमण नियमित करून मालकी हक्क व सातबारा देण्यात यावा, अशी मागणी आज आम आदमी पक्षाच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर सतीश चकोर, पप्पू शेळके, प्रवीण कनकुटे, कुणाल गायकवाड, अनिल देशमुख, कल्याण क्षीरसागर, नामदेव बोबडे, प्रवीण भोरे, अरुण सोनवणे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.